मोदीजीचं सरकार होतं, फंड त्यांना खर्चता आला नाही, फंड परत गेला. मग तुमच्या सुज्ञ व्यक्तीचं काय करायचं ना?
बदल म्हणजे एकतर मराठा आरक्षण नाही, वाशिम नेऊन काशी केली आमची.
पण sharad pawar तरी कुठं आरक्षण देणार आहेत? किंवा दिलं नाही आतापर्यंत.
ते नाही नका द्यायला, पण आता देते ना बजरंग बाप्पा आल्या निवडून.
सगळ्यांना
कारण की सगळ्यात जास्त भाजपवाल्यांनी विरोध केला आहे पाटलांना.
भाजपने विरोध केला.
हो, मराठा आरक्षणाच्या बाबतीत सगळ्यात जास्त भाजपने विरोध केला.
कुठंतरी म्हणजे मला 20 क्विंटला ते 3000 किती पैसे कमी झाले? 60,000 किती होते? 60,000. आणि मला किती द्यायला लागले ते मोदी? 6,000. मग फायद्यात कोण राहिलं?
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी beed Loksabha निवडणुकीच्या रणधुमाळी सुरू असतानाच आज प्रचार सुरू झालेला आहे आणि नेमका beed Loksabha निवडणुकीमध्ये खासदार कोण होणार आहे, bajrang sonavne विरुद्ध pankja munde ही जी लढत आहे यामध्ये जनतेच्या भावना काय आहेत, सर्वसाधारण खेड्यातल्या शेतकऱ्याच्या भावना काय आहेत हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. आज मी beed Loksabha निवडणूक अंतर्गत गेवराई विधानसभा मतदारसंघ जो आहे त्यातील एका छोट्याशा गावामध्ये आलेलो आहे, मनेरवाडी. तसं पाहिलं तर मनेरवाडी गावाचा जर इतिहास बघितला तर या ठिकाणी सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आपल्याला पाहायला भेटतात, परंतु यावेळेस नेमकं चित्र काय असणार आहे, मनेरवाडीकर नेमकं कोणाला खासदार म्हणून पाठवणार आहेत दिल्लीत, हे आपण पाहण्यासाठी इथं आलेलो आहे. आता आपल्यासोबत गावकरी आहेत, सगळ्या गावकऱ्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहेत. मामा नमस्कार, काय चाललंय?
काय नाही, बरं.
बरं, आता लोकसभा निवडणूक लागलेली आणि इलेक्शन पण जवळ आलेलं आहे. मला सांगा कोण करायचं खासदार, नेमकं काय ठरवलंय?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा का बरं? बजरंग बाप्पा कशामुळे?
काय आता कोणी कामच केलेलं नाही पहिलं, आमच्या गावात कोणी आलंच नाही 10 वर्षाचं काय.
कोण आलंच नाही बजरंग बाप्पा?
नाही नाही, हे पंकजा ताई ते आलेच नाही.
आलेच नाही.
हा.
मग आता ठरवलं तुम्ही?
हा.
बरं, मला सांगा, गेवराईच्या जवळ असलेलं गाव आहे तुमचं, इथं सगळ्या पंडितांचं वर्चस्व राहिलंय, लक्ष्मण अण्णा पवार पण आहेत आणि हे सगळे pankja munde सोबत आहेत.
जरी असलं तरी आम्हाला बजरंग बाप्पालाच मतदान करायचं.
बजरंग बाप्पाला किती मतदान आहे गावचं?
आमच्या गावात 1300.
किती मतदान होईल बजरंग बाप्पाला?
आमच्या गावात होईल 900 जवळ.
900 जवळ मतदान बजरंग बाप्पाला होईल असं वाटतंय. तर बघू शकताय बजरंग बाप्पाचं इथं खातं खोललेलं आहे. काय वाटतं तुम्हाला लोक?
आम्ही भाजपच्या विरोधात मतदान करणार. शेतकरी संघटना आहे आमची सगळी, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
का बरं शेतकरी कमून भाजपच्या विरोधात?
मालाला भाव नाही, कशालाच भाव नाही, कांद्याला भाव नाही, काहीच नाही. काय करायचं काय? भाजपच्या विरोधात मतदान बजरंग बाप्पा सोनवणे भरघोस मताने निवडून देणार.
येतील निवडून असं वाटतंय?
हा, 100%.
अहो, पण आज राजकीय सगळे पुढारी pankja munde सोबत आहेत.
कोणी असू द्या, सगळे त्याचे असू द्या, 12 भानगडे आमचे, पवार असो, पंडित असो, कोणी असो, आम्हाला काही घेणं नाही. शिक्का बजरंग बाप्पाला.
एवढी ताकद असताना कसे निवडून येतील बजरंग बाप्पा? एवढी ताकद pankja munde सोबत असताना bajrang sonavne कसे येतील निवडून?
त्याच्या मागे कोणीच नाही, आम्हीच जनता.
जनता आहे ना.
हा, हा.
जनता निवडून दिलं वाटतंय.
पण आता मोदीकडे बघून काही लोक मतदान करतील.
मोदी असो कोणी असो, आम्हाला फक्त बजरंग बाप्पा हवा आहे बस.
बजरंग बाप्पा का बरं?
हा, चांगला आहे माणूस, शेतकरी पुत्र आहे देव, शेतकरी पुत्र आहे.
बजरंग बाप्पा माणूस चांगला आहे. पंकज हा धनंजय मुंडे म्हणतात दोन दोन कारखाने असताना शेतकरी पुत्र कसं काय?
हा आहे ना, शेती बी कारखाने बी दोन. हा, पण आम्ही तरी बजरंग बाप्पा शिवाय मतदान करीत नाहीत ह्या मनेवडी गावात.
तर काय भावना आहेत नेमका गावकऱ्याच्या, काय भावना आहेत आणि कसं असणार आहे मतदान इथून?
बजरंग बाप्पा.
किती मतदान होईल गावातून बजरंग?
गावातून 1355 वरलं सोडून द्यायचं, 1200 मतदान होईल टोटल. 1200 पैकी 1150 मतदान पडून बाप्पाला.
एवढं मतदान काय सगळं गावांनी असं ठरवलं काय?
हा, ठरवलंय.
मग बाकी स्थानिक नेते वगैरे
स्थानिक नेत्याचं कुणी ऐकणार सध्या.
काय बरं असा बदल कशामुळे पाहिजे नेमकं, काय झालंय नेमकं?
बदल म्हणजे एकतर मराठा आरक्षण नाही, वाशील नेऊन काशी केली आमची.
पण sharad pawar तरी कुठं आरक्षण देणार आहेत किंवा दिलं नाही आतापर्यंत?
त्यांनी नाही नकाच द्यायना, पण आता देते ना बजरंग बाप्पा आल्या निवडून.
हा देतील वाटतं तुम्हाला?
हा, बदल 100%.
बदल करायचा आहे, काय वाटतं होईल बदल? खरं आहे का?
होईल ना. काय झालं
किती मतदान होईल असं वाटतं?
की जसं समजा लोक सांगते सगळे त्याप्रमाणेच होईल ना.
बरं, इकडे अजून गावकरी आहेत, काय वाटतं मामाने एकंदरीत कोण होईल यावेळेस बीडचा खासदार कोण आहे?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा निवडून येतील का?
हो, 100%.
वाटतं बजरंग बाप्पा येतील?
मराठा आरक्षण नाही आम्हाला, काही नाही. शेत आपण जनता समोर मागे द्यायचे बजरंग बाप्पाचे.
आपण सगळे नेते पंकजाताई सोबत आहेत, मोठी ताकद होत होते
नेते असले मग काय, नेते असले मग काय, जनता सारी जनता नाही नाही नाही.
तुमचे लोक. हा शेवटी नेत्याच्या मागे असतात लोक,
जनता आता हे जनता आता नेत्याच्या मागून नाही जाणार आता, कोणाच्याच नाही.
कोणाच्याच नाही. कोणाला ठरलंय तुमचं असं?
हो, असं ठरलं.
किती मतांनी लीड भेटेल?
आमच्या गावातून गाव कुठून नाही ते नाही सांगता यायची.
नाही सगळे ओव्हरऑल बजरंग बाप्पा. हा इथून किती भेटेल?
हा, आमची इथून 1300 मतदान होणार.
1300 मतदान होईल सगळं बजरंग बाप्पा,
हो, हा, 55 50 55 जाईन, पण 1300 मतदान.
फक्त 50-55 जाईल.
हा.
तर बघू शकतायत गावाची या ठिकाणी एकी झालेली आहे. काय वाटतं एकंदरीत कसं असेल चित्र यावेळेस लोकसभा?
बजरंग बाप्पाच निवडून येणार.
कशामुळं पण, कशामुळं?
ते का शेतकरी पुत्र आहेत, मराठा आरक्षण देते ना आम्हाला.
हा देतील असं वाटतंय.
हा,
पण आता pankja munde पण म्हणतात आरक्षण देतो.
तिला लेखी दे म्हणा बॉन्डवर, मग मग करू तिला बी.
हा अच्छा, बॉन्डवर लेखी दिलं पाहिजे.
हा हा,
काय वाटतं कोण होईल खासदार बीडचा?
बाप्पाच.
बाप्पाच. तुम्हाला काय वाटतंय?
बजरंग बाप्पा.
का बरं सगळे गावच म्हणताय बजरंग बाप्पा, कशामुळे?
कारण ते bjp वाल्यांनी ह्याला आरक्षणासाठी भरपूर विरोध केलेला आहे, त्यामुळे bjp वाल्याला ह्यावेळेस येऊन द्यायचं नाही, हे पक्का ठाम निश्चय आहे आमचा.
हा पण गेवरातून लीड राहील का?
गेवरातून 101% लीड राहील.
101%,
हो, आमच्या गावातून तर 99% मतदान बजरंग बाप्पालाच होईल.
99% मतदान आहे.
99%.
बरं, इकडे अजून काही वयस्कर माणसं आहेत, त्यांना पण आपण विचारू. काय वाटतं तुम्हाला, लोकसभा निवडणूक जवळ आली,
काही नाही, आमचे बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा का बरं असं ठरवलेलं?
ठरवायचं काही नाही, आता आहे आमचं मतदान मराठा कार्ड, त्यामुळं बजरंग बाप्पाच.
हा हा हा
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा ठरलेलं आहे. काय वाटतं एकंदरीत कोणाला करायचं खासदार यावेळेस?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे.
हो.
पण मला सांगा, यावेळेस इलेक्शन कुठेतरी जातीवरती येईल असं वाटतं?
जातीवाद आहेत काही विषय नाही, पण पंकजाताईचे जे काम आहे, प्रीतमताई 10 वर्ष खासदार म्हणून या बीड जिल्ह्याला निवडून दिल्या, ते म्हणले रेल्वे पूर्ण परळीला पूर्ण प्रकल्प करू ते ह्याचा रेल्वेचा, ते नारायणडोहाच्या पुढे रेल्वेच आहे ना. 10 वर्षामध्ये मोदीजीचं सरकार होतं, फंड त्यांना खर्चता आला नाही, फंड परत गेला. मग तुमच्या सुज्ञ व्यक्तीचं काय करायचं ना? जे म्हणतात की आमच्या बाबाच्या ह्याच्यावर जे भाविक होऊन जे सांगतात ते किती दिवस चालणार आहे? गोरगरिबाला कधी चान्स भेटणार आहे? आणि बजरंग बाप्पा हे शेतकरी पुत्र आहेत.
बरं, पण बजरंग बाप्पा शेतकरी पुत्र आहेत, स्थानिक नेते त्यांच्या सोबत नाही आहेत. सगळे नेते तुमच्याच गेवराईचं उदाहरण घेतलं, सगळे नेते पंकजाताई सोबत आहेत.
जे लबाड नेते आहेत, जे उद्धव ठाकरे साहेबाला धोका देऊन गेलेले, ह्यांना आपले sharad pawar साहेबाला धोका देऊन गेलेले, हे गद्दार लोक आहेत. आणि हे गद्दार यांचं कसे, मदिरा माकडाला जशी पाळल्या जाती आणि माकड जसं मदिरा पेल्यावर धिंगाणा करतं तसं त्यांचा धिंगाणा सुरू आहे, पण ते काही सक्सेस होणार नाही, ते पंकजाताई निवडून येणार नाही.
नाही यायचे निवडून.
नाही.
काय वाटतं कोण येईल निवडून ह्यावेळेस?
बजरंग बाप्पा.
काय मनेरवाडीमध्ये नेमकं झालंय काय? काय दिलंय का बजरंग बाप्पा?
काय दिलं नाही, पण एकी झाली आमची सगळे समाज.
हा, गावची एकी झाली, अशी एकी राहील वाटतं गावात?
हो, टोटल एकदम
राहील 100%.
जवळ आल्यावर नेते सुरुंग लावतील.
तुम्ही कोणत्या बी गावात गेले तर हेच होणार, बजरंग उत्तर भेटणार बजरंग बाप्पाच.
हा,
कारण की सगळ्यात जास्त भाजपवाल्यांनी विरोध केला पाटलाला.
सगळ्यांना ठरवलं, भाजपने विरोध केलाय.
हो, मराठा आरक्षणाच्या बाबतीत सगळ्यात जास्त भाजपने विरोध केला.
अहो पण आता विचार करा, मोदी सरकार आहे, मोदींनी 2-2 हजार रुपये दिलेत मामा
आणि तर
नाही येत नाही आम्हाला.
शेतकऱ्याला. हा, अहो, येते ना
नाही नाही येत, नाही येत नाही.
2000 दिले पण 7,000 रुपये कमी केला ना भाव, 3,000 कमी केला ना कापसाचा.
आमचे
2,000 दिले पण आमच्याच कापसाचे 10,000 ते आणि कापून घेतले. कुणाच दिले? आमचेच आम्हाला द्यायला लागले ते.
बाबा कोणाला करायचं खासदार, कोणाला करायचं?
खासदार ते बजरंग बाप्पा.
पण पंकजाताई म्हणतात ग्रामविकास मंत्री असताना मी सगळ्यांना मदत केलेली आहे.
इथं कवा पाहायला आली नाही, काही तिचं गाव ठाव काही पत्ताच नाही त्या माणसाचा.
पीक विमा भेटला ना? पीक विमा
पीक विमा कुठं भेटलाय? कुठं भेटलाय?
काहीच नाही.
काहीच नाही.
पण मोदीचे 2000 येतात ना मामा.
येते तर मग आमचे 10चा भाव 7 वर आणला ना, 3,000 आमचेच घ्यायला लागले कुठंतरी.
शेतकरी कुठेतरी नाराज आहे.
म्हणजे मला 20 क्विंटला ते 3,000 किती पैसे कमी झाले?
हा
60,000 रुपये.
हा, 60,000.
किती होते? 60,000. आणि मला किती द्यायला लागले ते मोदी? 6,000.
हा, सरकार.
मग फायद्यात कोण राहिलं?
यावेळेस काय बदल करायचा आहे?
बदल करायचा, बदल करायचा.
हा मामा, काय बदल करायचा आहे यावेळेस?
हो, बदल करायचं होणारच आहे.
होईल का पण बदल? पण ते म्हणतात मनेरवाडीतले लोक एकत्र राहत नाहीत.
राहते राहते 100% राहते.
हा, एकत्र आहेत.
एकत्र काही बदल नाही.
काय वाटतंय कोण होईल खासदार यावेळेस?
बजरंग बाप्पा.
का बरं नेमकं बजरंग बाप्पाला पसंती कशामुळे?
माग 10 वर्ष दिली ना त्यांना, काय केलं त्यांनी?
हा, पण आता पंकजा मध्ये शेवटची संधी द्या, एकदाच द्या.
नाही नाही, 10 वर्षात काहीच केलं नाही ना मागाले.
हा, मग ते नव्हते ना खासदार, बहीण होते त्यांच्या.
त्यामुळे आता बदल करायचा. ते घरातलंच होतं ना त्यांच्या, त्यामुळे आता बदल करायचा यावेळेस.
बदल करायचा आहे.
हा.
तर बघू शकताय गावकऱ्याच्या भावनात यावेळेस बदल करायचा. आता आपण गेवराई तालुक्यातील मनेरवाडी या गावामध्ये आलो होतो. सगळं गाव एकत्रित झालेलं आहे आणि गावाची एकी झालेली आहे. जवळपास 1300 मतदान आहे, पण 1300 पैकी 1250 1200 मतदान हे बजरंग बाप्पाच्या बाजूला राहील असं गावकरी सांगतात. ऍक्च्युअल परिस्थिती नेमकं काय असणार आहे ते मतदानाच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु एकंदरीत जर गाव खेड्यामध्ये गेलं तर सध्या बजरंग बाप्पांची हवा आपल्याला पाहायला भेटते. गावकरी देखील सगळे बजरंग बाप्पाच्या बाजूने उभा राहिलेले आहेत. मराठा आरक्षणाचा विषय आहे, याबरोबर शेतकऱ्याचा देखील गंभीर प्रश्न आहे. या सगळ्या मुद्द्यावरून आता चालू सरकारवरती नाराज आपल्याला जनता या ठिकाणी पाहायला मिळते. बद्दल नेमकं तुमचं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. बजरंग बाप्पा की pankja munde, नेमका बीडचा खासदार कोण होईल, तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. परत भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.